नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे आणि राजन विचारे यांच्यावर निशाणा. ठाणे शहरात भव्य शोभायात्रेसह जैन समुदायाच्या महावीर जयंती उत्सवाची धूम आणि घोडबंदर रोडवरील मानपाडा नाक्याजवळ टँकरला आग. सध्याच्या नकली शिवसेनेकडे धनुष्यबाण नाही, पक्ष नाही. खरी शिवसेना मी वाचवली, त्यामुळेच अनेक लोक माझ्यासोबत आले. मी काही एरियल फोटो काढणारा किंवा फेसबुक लाईव्ह करणारा मुख्यमंत्री नाही. मी शेताच्या बांधावर जाऊन काम करणारा मुख्यमंत्री आहे, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केलंय. ते रविवारी ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या सभेत बोलत होते. यावेळेला एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटावर टीकास्त्र सोडलं. एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे यांच्यावरही तोफ टाकली. काही लोक ठाण्यात फिरून काहीतरी सांगतायत. गेल्या लोकसभा निवडणुकीत मी सांगितलं म्हणून राजन विचारे निवडून आले. तुम्ही शिवसेनेच्या जोरावर निवडून आलात. आता तुम्हाला शिवसैनिक उभे करणार नाहीत. यावेळेला ठाण्यात महायुतीचा खासदार होईल. हे सगळं माझे उमेदवार, नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणतात, पण नंतर अनेक लोक या उमेदवारांना विसरून जातात. पण आपण सगळ्यांना उभे करतो आणि उभे राहतो. गेल्या दहा वर्षांमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या रूपानं काम करणारा खासदार मिळाला. आगामी निवडणुकीत आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचं आहे. काही लोक ठाण्यात आले, कुठेतरी फिरले, काय केलं हे माहिती आहे, त्याबद्दल मी नंतर सांगेन, अशा शब्दात शिंदे यांनी राहुल गांधींना टोला लगावला. आज सर्व क्षेत्रामध्ये महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. बाळासाहेब ठाकरे हे महिलांना रणरागिणी म्हणायचे. आपल्या सरकारनं महिलांसाठी अनेक सुविधा केल्यात. महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना सुरू केल्यात. महिलांना उद्योगासाठी भांडवल आणि कर्ज मिळावं यासाठी योजना सुरू केल्यात. आगामी काळात महिलांना पन्नास लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिलं. ठाण्यात श्री ऋषभदेवजी महाराज जैन धर्म टेम्पल अँड ज्ञाती ट्रस्ट ठाणे आणि श्री राजस्थान श्वेतांबर मूर्तिपूजक जैन संघ यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील सर्व जैन संघटनांनी एकत्रित श्री थाना जैन महासंघ स्थापन करून श्री महावीर स्वामी जन्मकल्याणक निमित्तानं ठाणे शहरात भव्य शोभायात्रा काढली. शोभायात्रेचं उद्घाटन करण्यासाठी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी महापौर नरेश म्हस्के, भाजपा प्रदेश प्रतिनिधी संदीप लेले, भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, समाजसेवक महेंद्र जैन, जैन मुनी परमपूज्य विश्वनाथ विजय महाराज, परमपूज्य एस विजय महाराज, परमपूज्य मनीष मुकुंद कुमारजी, परमपूज्य पथक चांदीच्या रथामध्ये भगवान श्री निरंजन मुनी महाराज तसंच ऋषभदेवजी महावीर स्वामी स्वतः विराजमान होऊन महाराज जैन धर्म टेम्पल अँड ज्ञाती ट्रस्ट ठाण्याचे अध्यक्ष उत्तम सोलंकी, मॅनेजिंग ट्रस्टी उदयकुमार परमार, उपमॅनेजिंग ट्रस्टी सुकुंदराज परमार, सेक्रेटरी अशोक कुमार गुंगलिया, उपसेक्रेटरी गुणवंत शाळेचा कोषाध्यक्ष अशोक कुमार पारेख, उपकोषाध्यक्ष प्रवीण कुमार राठोड, ट्रस्टी महिपाल मंडेसा, रमेश कुमार ठेलेरिया बोरा, महावीर चंदजी पुनमिया, संपतराज कंकू चोपडा, सुरेश कुमार छाचेड आणि इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. शोभायात्रेत सामील होण्यासाठी खासदार राजन विचारे, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विविध वाद्य यात सामील झाली होती. जैन धर्माचे महावीर स्वामी यांच्या रथासोबत जैन धर्माचे अनेक साधू संत उपस्थित होते. अहिंसा परमो धर्मः, जगा आणि जगू द्या, मानवता हाच सर्वात मोठा धर्म इत्यादी संदेश देण्यात आले. या शोभायात्रेमध्ये vintage car, bike rally, cycle rally आणि सजावट करून तयार करण्यात आलेले ट्रकसुद्धा सहभागी झाले होते. या प्रसंगी श्री थाना अचलगच छ जैन संघ, चंद्रप्रभू जैन मंदिर, श्री थाना क व्ही ओ देरावासी जैन संघ, श्री ऋषभ अजित जिनालय, श्री वर्धमान स्थानकवासी जैन संघ तलावपाळी थाना, श्री बाग विशा ओसवाल श्वेतांबर मूर्तीपूजक तपागच जैन संघ थाना, श्री दिगंबर जैन संघ ठाणा, श्री टेंबीनाका अचलगच जैन संघ थाना, श्री अजरामर स्थानकवासी छत्तीस कोटी जैन संघ थाना, श्री हलारी विसा ओसवाल श्वेतांबर मूर्तीपूजन संघ थाना, श्री जैन श्वेतांबर तेरापंथ समाज ठाणा, श्री आठ कोटी नानी पक्ष स्थानकवासी जैन संघ थाना, श्री संखेश्वर तीर्थधाम कासारवडवली ठाणे, वसंत विहार जैन संस्थान ठाणा, श्री लोढा अमारा जैन सकल संघ कोलशेत रोड ठाणे, श्री धर्मजीत वर्तकनगर जैन संघ महावीरधाम ठाणा, श्री जैन परिवार कासारवडवली इत्यादी संघाचे सर्व पदाकारी पदाधिकारी उपस्थित होते. शोभायात्रा विसर्जित झाल्यानंतर शिवाजी मैदान इथे समस्त भाविकांसाठी महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. घोडबंदर रोडवरील मानपाडा नाक्याजवळ आज सकाळी एका टँकरला आग लागली. हा टँकर पंचवीस हजार लिटर खाद्यतेल घेऊन जात असताना त्याच्या केबिनला आग लागली. त्यामुळे मुंबई घोडबंदर रोडवरील वाहतूक सुमारे एक तास बंद पडली होती. घटनास्थळी चितळसर मानपाडा पोलीस, वाहतूक पोलिसांचे कर्मचारी, अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी लगेचच उपस्थित झाले. सुदैवानं या घटनेत कोणतीही दुखापत झाली नाही. अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या प्रयत्नांनी आग लवकरच आटोक्यात आणली गेली. या आगीमुळे टँकरची केबिन पूर्णपणे जळून खाक झाली आहे. घटनास्थळी वाहतूक पोलिसांनी हायड्रा मशीनच्या साहाय्यानं टँकरला बाजूला केलं. या घटनेनंतर वाहतूक सेवा सर्व्हिस रोडवरून धीम्या गतीनं पुन्हा सुरू करण्यात आली. परिस्थिती सध्या पूर्णपणे नियंत्रणात आहे. मुंब्रा बायपासवर एका रस्ता अपघातात एक दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. दुचाकीस्वार राजकुमार त्रिपाठी हे वसईचे रहिवासी असून या अपघातामध्ये त्यांच्या दुचाकीचं संतुलन बिघडल्यानं ते रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका कंटेनरला धडकले आणि घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. घटनास्थळी उपस्थित लोकांच्या माहितीनुसार ही दुचाकी शिळफाटा इथून येत असताना त्यांचं संतुलन बिघडलं आणि त्यांनी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कंटेनरला जोरात धडक दिली. या अपघातात राजकुमार त्रिपाठी यांनी हेल्मेट घातलं होतं की नाही हे स्पष्ट नाही, कारण ते हेल्मेट जमिनीवर पडलेलं सापडलं. मुंब्रा पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तातडीनं कार्यवाही सुरू केली. त्यांना त्रिपाठी यांच्या खिशातून काही कागदपत्र आणि संपर्क क्रमांक मिळाले.
या घटनेची माहिती त्यांच्या कुटुंबांना देण्यात आली आहे आणि त्यांच्या शवविच्छेदनासाठी शव कलवा येथील छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. पुढील तपास सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेच्या उथळसर प्रभाग समिती जेल जलकुंभावरून होणाऱ्या पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वितरण वाहिनीचं स्थलांतर करून मुख्य वितरण वाहिनीला जोडकाम केविला नालापुलाच्या कामासाठी बाधित होत असल्यानं ते करणं आवश्यक आहे. सदर कामं करण्यासाठी पाणीपुरवठा विभागामार्फत गुरुवारी पंचवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते शुक्रवारी सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत चोवीस तासाचा शटडाऊन घेण्यात येणार आहे. या कालावधीत उथळसर प्रभाग समिती जेल जलकुंभावरून होणारा पाणीपुरवठा चोवीस तास पूर्णपणे बंद राहणार आहे. या दिवशी उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील राबोडी क्रमांक एक दोन, केविला, आकाशगंगा, पोलीस लाईन परिसर, उथळसर सेंट्रल जेल परिसर आणि नौपाडा प्रभाग क्षेत्रातील एन के टी कॉलेज परिसर, खारकरअळी पोलीस हायस्कूलचा काही भागात पाणीपुरवठा चोवीस तास पूर्णपणे बंद राहील. वरील शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि ठाणे महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांना बिष्णोई गँगकडून धमकी आल्याची माहिती समोर आली आहे. आव्हाड यांच्याकडून लाखो रुपयांची मागणी करण्यात आली आहे. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून लाखो रुपयांची मागणी केली असून केली आहे, अन्यथा सलमान खानसारखं प्रकरण करण्याची धमकी दिली आहे. रोहित गोदारा नामक व्यक्तीचा त्यांना फोन आला असल्याची माहिती मिळते. ऑस्ट्रेलियावरून फोन आला असल्याचं फोनवरील व्यक्तीनं सांगितलं.
जेव्हा आपण एवढं सगळं करत असतो तेव्हा दुखावलेली माणसं खूप असतात. त्यामुळे ही रिस्क तर आयुष्यात असतेच. विद्रोही माणसाच्या आयुष्यात हे असं घडतच राहतं.
सर आज अ,
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे आणि राजन विचारे यांच्यावर निशाणा. ठाणे शहरात भव्य शोभायात्रेसह जैन समुदायाच्या महावीर जयंती उत्सवाची धूम आणि घोडबंदर रोडवरील मानपाडा नाक्याजवळ टँकरला आग. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलपाट रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.